नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. किशा पप्पाचे कले नाटकं चाललेत. तर आता मी काय काय केले, अभ्यासात चाललेत. किसुरी.
ये क्या है? Bird chart.
Bird chart.
क्या है ये?
Bird chart.
Bird chart.
अभ्यास चाललाय गायचा.
This is
This is
C for
C for cock.
अभ्यास बघितलं का? असं असतं.
C for
C for coat.
हाँ, P for
P for parrot.
Okay, good. Q for
Q for queen.
हाँ.
बघितलं का?
ये क्या है?
असं वर बसून बघा.
हाँ.
Stork.
हाँ, D for
D for dove.
हाँ.
दव. तर चला, पावसाच्या दिवसात काय खाऊ वाटतं?
E for
E for peacock.
असं असं अंगावर घेऊन अभ्यास करते. हिथं पाठाणीवर हिथं काकत घेऊन त्यांचा अभ्यास आहे. मी चालली ती रस्त्यात आहेत म्हणून तुम्हाला दाखवलं. तर मी आता गरमागरम हे आहेत ना मुळा एक फ्राय करून घेतलेला आहे छानसा. आणि पाऊस खूप 2 दिवस झाले, इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे, तर तुम्हाला सांगू शकत नाही मी एवढा पाऊस आहे. भांडी एवढी घासून वगैरे घेतले, त्यांनी जेवण झालेलं आहे, म्हणजे दुपारचं जे एवढीच भांडी दोन तीन पडलेले आहेत. तर आता तुम्हाला मला सांगा, जेव्हा पाऊस पडतो खायचं काय काय मन करतं? पकोडे, वडापाव. तर आता आणलेलं आहे आम्ही गरमागरम मक्क. तुम्हाला दाखवते. हे बघा कणसं, मी कणसं ठेवलेले आहेत पाण्यात हे नमक टाकून आणि आता हे शिजायला ठेवलेले आहेत. शिजस्तवर मला आलेलं आहे एक काम, ते काम पूर्ण करू.
H for
H for hummingbird.
हाँ.
स्वतः असं बसणार.
M for
क्या है?
ये है मैना.
Okay, E for
A for E for eagle.
E, E for हाँ.
P for pigeon.
काकत घेऊनच असेल. आता तुम्हाला हळूहळू दाखवते. तर आता एक ड्रेस आला इमर्जन्सी, तुम्हाला दाखवते किती जी वाट कोणी लावलेली आहे. तो माझ्यापाशी आलाय, सकाळी द्यायचा आहे मला. पूर्ण खराब केलेला आहे, कुणी केलाय तो तुम्हाला दाखवते एक मिनिट.
37 है.
हाँ, ये है 38.
38.
39.
तर ही हे जी वाट लावलेली आहे पूर्ण पॅन्ट, एवढंसं कपडा एवढासा इतका जोड लावलाय ह्याला उलट.
40. 43.
ह्या ड्रेसला उलट कटिंग केला. पॅन्ट प्लाझो मध्ये जोड नसते, तर इथं जोड पूर्ण खराब केलेला आहे. माझ्यापाशी आलं, मी म्हणलं ह्याला मी करू शकत नाही काय, कारण कपडाच नाही ह्याच्यात.
47.
49, 50, 51, 52, 53,
हा ह्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहे. लई ह्याच्या सांगू शकत नाही गायूच्या. हे न कळणार नाही, पण आपण इंटरलॉक करूया आता आणि त्याला देते इंटरलॉक करून.
54,
त्याला म्हणलं, जसं पण जिच्याकडून शिवून घेतलेलं आहे त्याच्यात आता घालती म्हणते.
55, 56,
त्याला काय सांगू आता?
57,
त्याच्याकडे जाणं माझी चुकी होती. म्हणजे ती पुढची मॅडम होती जी कस्टमर आहे, तिला माहीत नव्हतं माझ्याबद्दल.
59, 60.
आता सगळीकडे माहीत झालं, तर आता आले पळत पळत ती. हे चांगलं करून देईल का ड्रेस?
61,
मी कशी तिचा कसं करणार सांगा बरं?
62.
कपडा नाही त्याच्यात, तो पॅन्ट प्लाझो आहे, तर कसं करू शकते मी? थोडंसं ना आपण खिशाचं पडाय चाललेलं आहे, एक मिनिट.
64, 65.
तर बघू शकता तुम्ही, आपण आता धागा भरू. स्वतः तिची ती धागा भरते मशीन. ठीक आहे, धागा भरून रेडी झालेले मशीन बघा, त्याची ती सुई ओवून कशी घेते. आपण गरज नाही सुई ओवायची. हो का, सुई ओवून झाली. आपल्याला सुई बी काही ओवायचं नाही. आणि आली हे फ्लाईट, हे बघू शकता. आता आपल्याला फटाफट हे करून घ्यायचं आहे. फ्लाईट लागलेली आहे. तर गाईचा अभ्यास चाललाय म्हणून सांगाय आलं नाही. हे का, पूर्ण तिनं असं खराब केलेलं आहे पॅन्ट, म्हणजे स्वतः काय सांगायचं. आणि मग ती कपडा बहुत बडा था आणि असं करून घेतलेलं आहे. माझ्याबद्दल तिला माहीत नव्हतं. आणि हे बघा, हिथं असतं ना, एक मिनिट, तुम्हाला दाखवते काय काय हालत केली तिनं. हे बघा, जिथं शोल्डर असतो ना, ते बराबर इथलं यायला पाहिजे. हे शिवलेलं एकदम हा भाग असा पडतो या. आणि हे बघा, पुढचा 1200 रुपयाचं मटेरियल आहे. हे बघा, कसला कपडा लावलाय तिनं पुढं. आणि हे बघा, धागा धागा धागा. आणि मी इथं कॉलर जोडते ना, माझं कधीही धागा वगैरे काही दिसत नाही. माझी फिनिशिंग खूप वेगळी. हा कॉलर हे बघा, असं इतका खराब करून घेतलाय तिनं, पागलच आहे. तर आपल्याला माझी हे आपल्याला हे चेंज करायचं आहे. हे सरळ शिलाईचे आहे. आता आपल्याला इंटरलॉकवर ठेवायचं आहे, हे टूवर ठेवायचं आहे. जे हे आहे ना, हे बघा, लेंथ. ठीक आहे, लेंथ आपल्याला टूवर ठेवायचं आहे. तर आता आपली मशीन बघा कशी करते. हेतून काय तिनं हालत केली आहे यार. मला म्हणते, मी म्हटलं कपडे आहे का? काय नाही. आता मी कशी करू? दोन ड्रेस माझं शिवून निघल. त्याची विड्थ वाढवूया. तर हे बघू शकता, आपलं मशीन झाली म्हणून बरं झालंय. कुणाला आपण ही करू शकत नाही, म्हणजे दुखी करू शकत नाही.
हे बघा, आपलं इंटरलॉक मशीन खूप चांगलं. अच्छा, धागा संपला वाटतं, धागा लावून घेते. बाई बापू कधी कधी मला लई मदत करते, म्हणजे गाईचा अभ्यासाबद्दल. मशीन घेतल्यापासून का नाही लय चांगलं झालंय. लय महाग आहे ही मशीन, पण याचा रेट खूप आहे. हे दिसती तशी नाही आणि 10-12 असे आहेत की हजाराचे. तर ही आपली मशीन आहे खूप महाग, त्यामुळं हे ह्याच्यावर लिहिलेलंच वाचा तुम्ही, हे वाचा. हे तर लिहिलेच बघा, मी ऑलरेडी आपला व्हिडिओ वगैरे टाकलेला आहे. तर बघू शकता हे किती केलंय तिनं. आता काय करावं, कसं केलं असेल बाया, असं घाणी घाण करून आणलेलं. पहिलं आपण हे तो लावून घेऊ दोन्ही साईडला. ओके, दोन्ही साईडला शिलाई, दुसऱ्या साईडला मी करत आहे, कारण एका साईडला करून घेतलं. इंटरलॉक इंटरलॉक केलं का नाही ड्रेसमध्ये, ब्लाऊजमध्ये, तर खूप भारी आहे बरं का इंटरलॉक, कारण फाटतच नाहीत कपडे. जाऊ दे ते पैसे गेले तर फाटतच नाही बघा. आता ह्यो ड्रेस काय कामाचाच राहिला नसता. असं इंटरलॉक करत आहे मी. तर हे बघा, असं करून घेतले, पूर्ण करून घेते, सांगते तो इथपर्यंत पोहोचलेत बरं का. बघा.
This Is peas.
यहाँ पे आप हो गए.
हाँ, दो देंगे हम, ठीक है.
देखिए.
This is peas.
बघा, माझं काम होस्तवर त्यांचं पण चालू आहे.
This is peas.
This is peas.
This is टिंडा.
This
Tomato.
Tomato.
This is esculent root.
This is Esculent.
बघा.
This is garlic.
This is Garlic.
This is parwal.
This is
बघितलं?
This is
Gourd. This is arum.
This is Arum.
This is cabbage.
This is Cabbage.
This is mushroom. This is capsicum.
ऐका.
Capsicum.
This is Chilies.
त्यांचं दोघांचं ऐकत ऐकत माझं एक ह्याच काम झालं.
This is this is This is
बाईने खूप खराब करून ठेवलाय ड्रेस.
Ginger.
This is ginger.
This is
गंगर नको.
This is Fruit chaat.
Fruit chaat.
ये नहीं हुआ है.
Okay.
झाला बरं का Interlock झाला.
झालं. This is mango.
नाहीतर हा ड्रेस तर वाटच लागलेला आहे. 1200चा ड्रेस आहे म्हणते.
Apple.
हे मला थोडा पण पटला.
This is Banana. This is
इसको कैसे मैंगो बोला था?
<laughs>
इसको मैंगो बोला था मैंने.
बघितलं का, तिने चुकी केली होती, तिची ती मानते.
This is Grapes.
This is This is Cranberry.
Blackberry. This is This is
बरं, मी छोटे छोटे छाटून छाटून करायला लागले.
This is Pineapple.
pineapple. This is
ऐकत राहा तुम्ही.
This is
lychee. This is lychee.
This is Lychee.
This is papaya.
This is Papaya.
This is
This is
काय करू?
sweet lime.
ऐका तुम्ही.
Sweet lime.
This is
This is
हिच्याबद्दल माझा हात जायचा मशीन.
Raspberry. Raspberry.
तिला जोड पण व्यवस्थित लावता आला नाही पुढच्या बाईला.
Custard apple.
Custard apple.
शिवलंय काय माहिती ना बाई, कसं शिवते ड्रेस.
Custard apple.
तर चला, एक तर झालं आता.
Sapota.
ह्या पॅन्ट प्लाझोला मारते.
This is
This is guava.
ठीक आहे.
Okay. This is
गाईचा अभ्यास पण होतोय तोपर्यंत.
Pear. This is
आता काय
This is
मारते, ठीक आहे हा.
Cherry. This is muskmelon.
Muskmelon.
This is straw.
This is
तर शिवून झालेली आहे पॅन्ट पण आपली इंटरलॉक करून. हे बघा, असं इंटरलॉक केलंय तरी पण नाही, तिने एवढी गडबड केली आहे पॅन्टी ड्रेसमध्ये, तिला आलंच नाही. पॅन्ट पण खराब आणि ड्रेस पण खराब. 1200चा कमी नसतो पैसे, ठीक आहे. तर हे बघा, काय खरं नाही बाई, ती बाईनं काय केलंय उद्ध्वस्तच, व्यवस्थित नाही शिवलेला. हे काय जाड कपडा आहे, तो काय खराब होणार आहे का? तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. न्यूज बघते. गाईचा अभ्यास झाला, या मक्का खायला. बुट्टा आमचा अमेरिकन शिजलेला आहे. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.